नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये मी सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. तर मित्रांनो, आज अ, माझी ड्युटी लागली मशीनकडे. तर आता मी जाणार आहे मशीनकडे. तर अ, आज संध्याकाळ, आज आहे चोवीस मे. तर या दिवशी माझी ड्युटी लागली मशीनकडे आणि मशीनकडे जायचे आता वाजले सा चार साडेचार वाजले ती. तर चला मित्रांनो, आता इथं बघू शकता, इथं म्हशी आहे ती. ह्या म्हशी घेऊन आता मी तिकडे चरायला जाणार आहे रानामध्ये, लांब तिकडे खाली नाही का. तर अ, मित्रांनो, सर्व रानं पाऊस इकडे चालू आहे आमच्याकडे. तुमच्याकडे चालू आहे का नाही माहीत नाही, पण आमच्याकडे चालू आहे थोडा थोडा. आणि त्याच्यामुळे सगळं रान हिरवगार होत चाललं आहे, एकदम मस्तपैकी हिरवगार वातावरण आहे. त्याच्यामुळे चला, दादाला म्हणलं मी पण जातो आज म्हशीकडे जातो, मस्तपैकी निसर्गामध्ये फिरण्याचा आनंद घेतो. चला मित्रांनो, आता मी जातो आहे. हे आमचं आंबेवंगनचं शिवार आहे, तर या शिवारामध्ये म्हशी चारण्यासाठी मी चाललो आहे. चला, गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो अं, कसं प्रकारे निसर्ग आहे, तर निसर्ग दाखवण्याचा प्रयत्न करतो. Bye bye. मित्रांनो, आता मी जातोय, अं, म्हशी चरतात आमच्या. बघा कसं हिरवगार वातावरण मस्तपैकी, नवीन नवीन सगळ्या वनस्पती सगळ्या आता म्हणजे निसर्गामध्ये या प्रकट होऊ राहिले ते. तर तुम्ही बघू शकता इकडे म्हशी चर राहिले ते आमच्या. तर अं, मित्रांनो, हा जो आनंद आहे तो प्रत्येकाच्या नशिबात नसतो. आम्ही शेतकरी असल्यामुळे आमच्याकडे हे म्हशी येते आणि म्हशी पण चारताना बघा इकडे कसे म्हशी बघा, हिरवं हिरवं गवत एकदम मस्तपैकी, हरळ हरळसारखं गवत उगलंय, एकच नंबर. कारण अं, या जो गावाकडचा जो निसर्ग आहे तो एवढा म्हणजे स्वच्छ स्वच्छ आणि एकदम अं, कसा हलका फुलका आहे. तर इकडं टणटणीचे झाडं ती. तर या बघा म्हशी कशा चालते. तर दोन म्हशी येते आमच्यावाल्या, तर ह्या चर राहिल्या ते. तर मित्रांनो बघा हिरवगार मस्तपैकी आता खायला झालं आहे, त्याच्यामुळे म्हशी हे चर राहिलं तिकडं, तुम्ही बघू शकता. इकडे एक आहे. तर हा दिसतोय तुम्हाला हा ओढा आहे, हा आंबेगुणाचा एक ओढा आहे तो. हा अजून काही चालू झाला नाही मित्रांनो, पण लवकरच चालू होईल, कारण अजून काही एवढं चांगला पाऊस पडत नाही. त्याच्यामुळे हा ओढा हा वरून वर वरती तिकडे आंबेवंगन गाव आहे, तिकडून तो गा ओढा आलेला आहे. आणि हा ओळ इकडं आमच्या भाषेत मग सांगायचं म्हटलं तर ओळ म्हणतात याला. हा ओळ चालू होईल. तर बघा हा ओळ असा इकडे गेला, इकडे असा गेला, हा नयारात गेला इकडे. तर बघू शकता. चला मित्रांनो, बघा पाऊस येतोय, त्याच्यामुळे छत्री पण घेऊन आलोय हे एकदम मस्तपैकी. आणि आता थोडा थोडा पाऊस चालू आहे, काही एवढा पाऊस नाही. तर बघा ही छत्री पण घेऊन आलोय मस्तपैकी. तर वातावरण एकदम मस्त आहे, एकदम निवांतपैकी आणि एकदम सुंदर वातावरण आहे, एकदम थंडगार, बघू शकता तुम्ही.
तर म्हशी एकदम निवांतपणे एकदम मस्त पे थंडगार वातावरण, वरून थोडं थोडं पाऊस पण पडू राहिला आणि मस्त चरू राहिले ती. तर आता माझ्या म्हशींचं पोट भरत आलं आहे. ते घराकडे वरती आमचं घर आहे, तिकडे दिसते ना, तिकडे घर आहे आमचं आंबे उंगणला. तर आता मी तुम्हाला एक वन हे उंबर बघा, उंबराचं झाड आहे. तर मित्रांनो उंबरं आता काही राहिले नाही त्याच्यावर, सगळे उंबरं पडून गेले उन्हाळ्यातच. हा उंबराचं झाड आहे, हे एक आदिवासींचं हे कुलदैवत मानलं जाते उंबर. त्यानंतर इकडे साबर आहे बघा. ही साबर मित्रांनो जेव्हा आपला जन्म होतो तेव्हा पाच दिवसांनी जी पाचवी केली जाते तेव्हा हे साबरीचं पूजन केलं जाते मित्रांनो. तर ही साबर अशा प्रकारची असते बघा, किती काटेरी वनस्पती ही. तर ही साबर पाचवीला पूजली जाते असे म्हणतात. ही साबर आहे इथं. आणि मित्रांनो चला इकडे दाखवतो तुम्हाला. तर हे गायपात आहे मित्रांनो, हे गायपाताचं झाड आहे. मी बघितलं असेल कधी, नसेल बघितलं तर बघून घ्या. हे गायपाताचं झाड आहे. आणि त्यानंतर इकडं छोट्या छोट्या जा जांभळे उगल्यात. तर हे जांभळाचं झाड आहे बघा, किती सुंदर आहे मस्तपैकी. तुम्ही बघू शकता हे जांभळांचं झाड अतिशय सुंदर. हा वातावरण आणि निसर्ग, निसर्गामध्ये अनेक वनस्पती असतात, त्यामधले हे जांभळाचं झाड बघू शकता तुम्ही मित्रांनो. हे सर्व जांभळच आहेत. आणि तर बघा इकडे हे ओळ आहे, हा ओळ, हा ओळ आहे. तर अजून ओळ ओळ काय चालू झाला नाही मित्रांनो. मित्रांनो मित्रांनो बघू शकता इथं नाही जांभळ जांभळाचे छोटे छोटे झाडे पण उगले ते. तर या पावसाच्या प्रभावामुळे इथे झाडं मस्तपैकी नवीन नवीन झाडे वनस्पती उगले. तर इथे तुम्हाला दाखवतो. तर बघा हे वनस्पती एकदम सुंदर. आणि हा लवाळा पण आहे बघा इथं, लवाळाची झाडं ती. आणि हा लवाळा आहे ना, जिथं पाण्याचा स्रोत आहे ना इथं हे येतं आहे, ओळ येतोय ना इथून, त्याच्यामुळे ह्या ओळामध्ये ह्या लवाळा इथं उग उगतोय. तर चला मित्रांनो आता पुढे जाऊया आणि व्हिडिओ बघत राहा. बघू आता म्हशी पण पुढे गेले ती, त्याच्यामुळं मी पण जातो. काही पाऊस काय एवढा नाही आहे मित्रांनो, पण ही मजा आणि हा आनंद एकदम सुंदर. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही इथे हा बांध घातलेला आहे. इथं मस्तपैकी दगडं रचलेले आहेत. आणि हे दगडं रचलेत ना मित्रांनो, इथं बघा उंबराचं इथं पण झाड आहे एक छोटंसं, आणि जांभळ्याचं पण आहे इथं. तर मित्रांनो हे दगडं रचलेत ना, पाऊस पडला की प छोटे छोटे आताच खेकडे नाही का, म्हणजे उन्हाळ्यात खेकडे खाली जाऊन बसतात. आणि आत्ता जे पाऊस पडला ते खेकडे बघा धावं इथं खेकडे. आता थोडे जेव्हा ओळ निघेल तेव्हा खेकडे पण बाहेर पडतील मित्रांनो. ते पण तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न केला खेकडा. तर बघू शकता तुम्ही. नमस्कार मित्रांनो, आता छत्री खाली ठेवली, पावसानं उघडून गेला मित्रांनो. मित्रांनो पहा आता एकदम मस्तपैकी मोकळा वातावरण आहे, एकदम खुश आणि एकदम मन प्रसन्न होऊन गेले. कारण पाऊस पडल्यानंतर एकदम थंडगार हवा आणि वातावरण पण एकदम शांत, जिकडे तिकडे एकदम शांतता, पक्षी पण एकदम किलबिल करू राहिलेत मित्रांनो. कारण पाऊस पडल्यानंतर पक्ष्यांना एवढा आनंद होतोय की बोलूच नका. आणि बघा आता इकडं म्हशी बिशी चरते तिकडं आणि वातावरण एकदम शुद्ध मस्तपैकी. तर मित्रांनो, या तुम्ही पण, तुम्हाला जर हा आनंद घ्यायचा असेल तर गावाला या. प्रत्येकाने प्रत्येकाने जे जे त्याच्या गावाला गेल्याशिवाय काहीच म्हणजे कुठलाच आनंद घेता येत नाही असं म्हणतात. तसं पण तुम्ही पण या आणि गावाला आल्यानंतर हा आनंद घेण्याचा प्रयत्न करा. तर बघा मस्तपैकी वातावरण एकदम सुंदर आहे, एकदम छान. तर कसं काय मित्रांनो मित्रांनो असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीत जाईल. तर आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करत जा आणि लाईक करा, कमेंट करा. तर मित्रांनो चला आता म्हशी पाण्यावर नेतो आणि पाणी न्यायचा टाईम झाला मित्रांनो. आता पावसाळ्यात काय एवढं पाणी पित नाही, पण तरी पण पाणी दाखवून आणतो. तिकडं एक ओळामध्ये पाणी सा साचलं आहे, ते पाण्यावर तिथं पाण्यावर न्यावं लागते म्हशी. तर चला मित्रांनो, जातो मी आता आणि दाखवतो तुम्हाला कुठं पाण्यावर नेते. चला मी आता आलो आहे म्हशी पाण्यावर घालायला. तर बघू शकता इकडे ओळ आहे ना, त्या ओळामध्ये म्हशी पाणी पितात. तर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. मस्त आहे की एकदम वातावरण थंडगार झालं आहे. आंघोळ पण करते म्हशी, तुम्ही पाहिलं असेल का नसेल कधी, पण बघा म्हशी आंघोळ पण करत आहेत. तर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न. या ठिकाणी ओळाचं ओळ इथं ओळामध्ये थोडंसं पाणी साचलं आहे, दररोज पाणी येते त्याच्यामुळे इथं पाणी साचले आणि म्हशी पाणी पिऊ राहिलेत मस्तपैकी आणि आंघोळ पण करू राहिले. ह्या म्हशीने आताच आंघोळ केली मित्रांनो. ते स मुख्य प्राणी स्वतःच स्वतःच स म्हणजे स्वतःच आंघोळ करतात. तर बघू शकता तुम्ही हा ओळ अजून काय चालू झाला नाही मित्रांनो हा ओळ. आणि हा आंबेवनाचा ओळ आहे. तर इकडे हे काटेरी वनस्पती बाबळ. तर आतून गद गडूळच पाणी, पण मग काय आता पाणीच नाही त्याच्यामुळे इथं आसपास. तर बघा आंघोळ पण झाली मी मशीनची आता. तर चला मित्रांनो मित्रांनो अशा प्रकारे म्हशी इथं पाणी पितात आणि पाणी पिऊन झाल्यानंतर आता आम्ही जाणार आहे घरी. तर चला ग, चला जाऊ घरी चला. तर निघाला बघा, एकदम मुख्या प्राण्याला खूप अक्कल असते आणि निघाले ते. चला आता चला मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? नवीन नवीन आजचा हा हिरवागार वातावरण दाखवण्याचा मी प्रयत्न केला. आज मै ड्युटी म्हशी दादांना लावला होता, त्याच्यामुळं मग काय मला जे मी ड्युटीवर होतो मशीनच्या ती ड्युटी पण दाखवण्याचा प्रयत्न केला. तर बघा हा वातावरण आहे. आजचा इथंच थांबतो. हा आजचा हा ब्लॉग कसा वाटला तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.